नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतलेला आहे. शेटवटचे 2 दिवस बाकी आहेत आणि जर समजा तुम्ही हे केलं नाही तर तुमची सर्व कामे ठप्प होणार. या संदर्भात राज्य सरकारने सर्वात मोठा निर्णय घेतलेला आहे. PM किसान योजना, नमो शेतकरी योजनेचे पैसे सुद्धा तुमचे येणं बंद होणार आहे. आता हा नेमका निर्णय काय हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्य सरकारने कृषी योजनांसाठी शेतकरी ओळखपत्र हे अनिवार्य केलं आहे आणि या संदर्भात कृषी विभागाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरिता 15 एप्रिलपासून शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच farmar_id अनिवार्य करण्याचा राज्य सरकारने निर्णय घेतलेला आहे. त्याबाबतचा शासन निर्णय शुक्रवारी प्रसिद्ध सुद्धा करण्यात आला. कृषी विभागाच्या योजनांची अंमलबजावणी करणारे संबंधित सर्व संकेतस्थळ, पोर्टल, ऑनलाईन प्रणालीमध्ये समन्वय साधून आवश्यक त्या तांत्रिक सुधारणा करण्याचे आदेशही आयुक्तांना देण्यात आलेले आहे. शेतकरी ओळख क्रमांक आणि त्यांच्याशी संलग्न असलेली सर्व माहिती म्हणजे डेटा म्हणजे जमीन, त्यावरील घेतलेली पिके आदीची सर्व माहिती agristack प्रणालीशी जोडल्याने आवश्यक ती कारवाई करण्यात यावी. यासाठी कृषी आयुक्त, जमाबंदी आयुक्तांनी समन्वयाचे काम करावे असेही आदेशामध्ये म्हटलेलं आहे. अद्याप ज्या शेतकऱ्यांनी ओळख क्रमांकासाठी नोंदणी केलेली नाही अशा सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर ॲग्रीस्टॅकवर नोंदणी करावी असे आवाहन कृषी विभागाने केलेले आहे. योजना राबवण्यासाठी कृषी उन्नती योजनेअंतर्गत आर्थिक तरतूद करण्यात आलेली असून सन 2025 व 2026 मध्ये agristack प्रकल्पातील डिजिटल पीक सर्वेक्षण करण्यासाठी केंद्र हिस्सा 60% 524 कोटी 38 हजार आणि राज्य हिस्सा 40% 349 कोटी 3,49,000 असे एकूण 783 कोटी 3,97,000 रुपयांचा कार्यक्रमास सुद्धा मान्यता दिलेली आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, agree stick योजनेअंतर्गत शेतकरी ओळख क्रमांक काढल्यानंतर योजनांची वेगाने अंमलबजावणी करता येईल. शेतकऱ्यांची सर्व माहिती एका स्थलावरती उपलब्ध असल्यामुळे भ्रष्टाचार, गैरव्यवहार याला आळा बसेल अशी माहिती रफिक नाईकवाडी कृषी संचालक यांनी या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, जर समजा तुम्हाला शेतकऱ्यांच्या संदर्भात PM किसान योजना असो, नमो शेतकरी योजना असो किंवा इतर सर्व योजना असतील त्यांचा लाभ जर घ्यायचा असेल तर तुमच्या agristack पोर्टलवरती शेतकरी ओळखपत्र असणं आवश्यक आहे. शेतकरी ओळख ID असणं आवश्यक आहे, तरच तुम्हाला या योजनांचा लाभ मिळणार आहे, अन्यथा लाभ मिळणार नाही. अशा पद्धतीचा शासन निर्णय राज्य सरकारने सादर करून सर्व शेतकऱ्यांना माहिती दिलेली आहे. महत्त्वाची माहिती असल्या कारणाने सर्व माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.